पुढची सिस्टीम आहे ती म्हणजे आपली श्वसन संस्था.
ओके.
तर श्वसन संस्थेचं कनेक्शन शांती या गुणाशी आहे. म्हणून जेवढं शांत असतो तेवढी श्वासाची गती आपली स्लो असते आणि जेवढी स्लो स्पीड असेल तेवढं श्वास आपला खोल चालतो, म्हणजे दीर्घ श्वसन होतं जे आवश्यक आहे, ज्याच्यामुळे जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या शरीराला मिळतो.
ओके. ओके.
आणि तेच जर आपण खूप अतिविचार करतो, अतिविचार कधी येतात बघा, जेव्हा विचार सकारात्मक असतात तेव्हा विचारांची स्पीड कमी असते. तेच विचार जेव्हा नकारात्मक होतात तेव्हा विचारांची स्पीड वाढते.
वाढते नॅचरली.
हां, आणि त्यामुळे जेवढे निगेटिव्ह इमोशन्स आहेत, टेन्शन आहे, भीती आहे, राग आहे, नाराजी आहे, हे सगळे निगेटिव्ह इमोशन्स आहेत, हे काय करतात, विचारांची स्पीड वाढवतात. आणि विचारांची स्पीड वाढली की मग ऑटोमॅटिक श्वासाची गती पण वाढते आणि श्वासाची गती वाढली की श्वास उथळ व्हायला लागतो. त्यामुळे जास्त श्वास घेऊन सुद्धा कमी ऑक्सिजन आपल्या शरीराला मिळतो.
बरोबर.
म्हणून शांती या गुणाचं डायरेक्ट कनेक्शन आपल्या श्वसन संस्थेशी आहे.
आणि पहिला दोन गुणांविषयी तर तुम्ही सांगितलं की त्या स्रोत परमात्माकडनं घ्यायचं आहे, सुख आणि शांती हेही परमात्म्याकडनंच घ्यायचं आहे, पण ते कसं नेमकं?
हां, सुख म्हणजे काय, तर जी परिस्थिती आहे, जे वातावरण आहे, जसे लोक आहेत, जशा वस्तू सुविधा उपलब्ध आहेत, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये समाधानी राहणं, त्याचा आनंद घेणं म्हणजे सुखी राहणं आहे.
राईट.
तर जेव्हा आपण ज्ञान ऐकतो आणि त्याला प्रॅक्टिकलमध्ये यूज करतो तेव्हा हर प्राप्त परिस्थितीमध्ये आपण कसं एन्जॉय करायचं, कसं छान जीवन जगायचं, याचं एक मार्गदर्शन आपल्याला त्यातून मिळत राहतं.
ओके.
आणि बॅक ऑफ the mind आपण जेव्हा ईश्वराशी नातं जोडतो तेव्हा प्रत्येक वेळेला आपल्याला ईश्वर माझ्या बरोबर आहे ही एक स्मृती राहते. आणि परमात्म्याच्या साथीमुळं जिसका साथी है भगवान उसको क्या रोके आंधी और तुफान म्हणतात, त्याला काही कमी पडत नाही.
बरं.
त्यामुळे तो नेहमी सुखाचा अनुभव करत राहतो.
म्हणजे सुखाचं पण कनेक्शन शेवटी ज्ञानाशीच आहे.
हो, सगळे गुण आपल्याला ज्ञान आणि परमात्म्याशी संबंध या दोन गोष्टीतूनच प्राप्त होत असतात.
बरं.
बघा, आपण इतर कुठल्याही गोष्टींची आठवण केली तर कधी मन शांत, कधी अशांत, कधी प्रेम, कधी राग, कधी नाराजी, उदासी, तर कधी अति एक्साइटमेंट, म्हणजे असे चढाव उतार आपल्या मनामध्ये येत राहतात.
बरोबर आहे.
पण परमात्मा हा असा आहे की तुम्ही कधीही त्याची आठवण करा, तुमचं मन शांत होतं. ईश्वराच्या आठवणीमध्ये आपल्याला शांती मिळते, है ना?
बरं. आणि हा मेजॉरिटीचा सध्या प्रॉब्लेम आहे, मन खूप अशांत आहे, मन स्टेबल नाही आहे, खूप काही करायचं आहे पण मन साथ देत नाही आहे. तेव्हा हे खूप सुंदर आपण सांगितलं की श्वसन संस्थेचं कम्प्लिटली कनेक्शन त्या शांती गुणासोबत आहे. जर मन शांत असेल तर ॲटोमॅटिक श्वसन संस्था व्यवस्थित काम करेल.
हो हो, आणि म्हणून आज अशांती वाढली आहे, म्हणून श्वसनाचे विकार पण वाढलेत.
आजकाल अस्थमाचे पेशंट्स किती वाढत आहेत, कारण शांती खूप कमी झाली आहे.
बरोबर आहे.
म्हणजे जेव्हा हे सगळेच गुण एका क्रिटिकल लेवलपेक्षाही कमी होतात तेव्हा मग ते आजाराच्या रूपामध्ये दिसायला लागतात.
नाही, पण एक्स्ट्रीम जेव्हा मनुष्य अशांत होतो त्यावेळेस कसं तुम्ही परमात्माला आठवण करणार? शेवटी आपण त्याला बोलवतो की ठीक आहे, ये रे बाबा, आता तरी मदत कर, पण that time तुम्ही बसायला पण तुमची मनाची स्थिती तयार नाही आहे, मग अशा वेळेस काय करायचं?
अशा वेळेला आपल्याला ज्ञान मदत करतं.
ओके.
म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये ठीक आहे, परंतु जेव्हा एक्स्ट्रीम लेवलला आपण जातो कुठल्याही इमोशन्समध्ये तेव्हा आपलं मन एकाग्र नाही होऊ शकत, निगेटिव्ह विचार थांबतच नाहीत.
नाहीच होऊ शकत, राईट. कंटिन्युअस असतात.
तर अशा वेळेला ज्ञान जर आपल्यामध्ये असेल, ईश्वराने दिलेलं जे सत्य ज्ञान आहे ते जेवढं आपण मनन चिंतन करतो तर मनामध्ये विचार का चालतात, कारण आपण कुठल्या तरी परिस्थितीला, व्यक्तीला ॲक्सेप्ट नाही करू शकत. मग
किंवा खूप मोठ्या परिस्थितीला फेस करत असतील ते.
पण फेस करण्यासाठी सुद्धा आधी ती परिस्थिती आली आहे त्याला ॲक्सेप्ट करावं लागतं ना, त्याशिवाय तुम्ही फेस नाही करू शकत. कारण व्यक्ती फेस करण्यापूर्वी याच्यातच अडकतो की अशी कशी परिस्थिती माझ्यासमोर आली, माझ्यासमोर का आली. तर आधी कुठल्याही गोष्टीला ॲक्सेप्ट करणं फार महत्त्वाचं असतं.
आणि जनरली काय बोललं जातं बघा दीदी, मी खूपदा ऐकते, तुझ्यासमोर असल्या परिस्थिती आलेल्या नाही आहेत रे, तुझ्यासमोर छोट्या छोट्या आलेल्या आहेत, काय सिच्युएशन आहे तू समजू शकत नाहीये.
ॲक्च्युली काय असतं तर प्रत्येकाच्या समोर आपापल्या परीनं परीक्षा असतातच. या सगळ्या परिस्थिती म्हणजे परीक्षा. तर आपण सगळे या विश्वनाटकामधले कलाकार आहोत आणि प्रत्येकाचा युनिक रोल आहे.
बरोबर.
तर प्रत्येकाचा रोल युनिक आहे, तर प्रत्येकासमोर येणाऱ्या परीक्षा पण वेगवेगळ्या असणार ना.
बरोबर आहे.
त्यामुळे माझ्या समोरच्या परीक्षांची इंटेन्सिटी मला जी फील होते ती तुम्हाला नाही होणार, आणि तुमच्या समोर असणाऱ्या परीक्षांची इंटेन्सिटी जी आहे ती मला नाही फील होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की माझीच समस्या मोठी आहे, पण तसं नसतं. आज आपण बघतो सोशल मीडियावर इतके सगळेजण शो करत असतात, मी किती छान आहे किंवा माझं आयुष्य किती छान आहे, मी किती एन्जॉय करतोय किंवा माझ्याकडं काय आहे. पण वास्तविक जर प्रत्येकाच्या जीवनात आपण डोकावून बघितलं तर प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या समस्येचा सामना हा करतच असतो.
बरोबर.
फक्त आपल्याला दिसत नाही म्हणून वाटतं की माझीच परीक्षा मोठी आहे.
एक्झॅक्टली.
तर प्रत्येकाला असतंच ते. आणि ज्ञान काय करतं आपल्याला त्या परिस्थितीला स्वीकारायला शिकवतं जशी आहे तशी.
ओके.
आणि स्वीकारलं की त्याची 50% इंटेन्सिटी कमी होते ऑटोमॅटिक. आणि मग उरलेलं 50% आपण जेव्हा मन विचार कमी करतं, ॲक्सेप्टन्स झाला की विचार ऑटोमॅटिक 50% कमी होतात. आणि मग उरलेलं 50% आहे ते स्लो स्पीड मनाची झाल्यानंतर आपण मेडिटेशन करू शकतो, थोडंसं ध्यान करू शकतो, राजयोगाचा अभ्यास करून आपण पुन्हा त्या राहिलेल्या 50%ला कव्हर करू शकतो.
बरोबर.